स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
कर्जत तालुक्यातील अंत्रट स्मशानभूमीचा प्रश्न सध्या वादाला कारणीभूत ठरतोय. नदीला लागून बांधण्यात येत असलेल्या या स्मशानभूमीला येथील नागरिकांनी विरोध केलाय. याआधी अशाच दोन स्मशानभूमी बांधण्यात आल्या होत्या. त्या पाण्यात वाहून त्यांची दुरावस्था झाल्यानं आता येथे पुन्हा स्मशानभूमी बांधण्यासाठी हा विरोध होतोय. पर्यायी जागा उपलब्ध असताना केवळ एका व्यक्तीचा इगोमध्ये येत असल्याची चर्चा असून स्वतः येथील ग्रामस्थ एकत्र येत त्यांनी प्रशासन अधिकारी, इंजिनियर आणि ग्रामस्थ एकत्र येत हा मार्ग मार्गी काढावा म्हणून मागणी लावून धरली आहे. कर्जत तालुक्यात कधी काय घडेल हे कोणाला सांगता येत नाही. मात्र तालुक्यात सर्व महत्त्वाचे प्रश्न बाजूला राहिले असताना आता मध्येच स्मशानभूमीचा प्रश्न समोर आलाय. या स्मशानभूमीवरून मात्र चांगलाच वाद निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तालुक्यातील अंत्रट गावातील ही स्मशानभूमीचा प्रश्न आहे. काही दिवसांपूर्वी याच स्मशानभूमीबाबत प्रसारमाध्यमातून बातम्या प्रसारित झाल्या होत्या. मात्र खरी परिस्थिती काय आहे जाणून घेण्यासाठी येथील ग्रामस्थांनी आज महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरला बोलावून घेत आपली कैफियत मांडली आहे. आमचे प्रतिनिधी अजय गायकवाड यांनी प्रत्यक्ष तेथे उपस्थित राहत ग्रामस्थांचे प्रश्न जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय. काय आहे परिस्थिती पाहूयात.
नमस्कार, महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सध्या मी आहे कर्जत तालुक्यातील आंत्रट या गावात. या आंत्रट गावामध्ये सध्या स्मशानभूमीचा वाद सध्या पेटलेला आहे आणि त्याच याच्यासाठी त्या प्रश्नासाठी मी येथील ग्रामस्थांना भेटण्यासाठी आले. नक्की काय प्रकरण आहे ते आपण पहिले जाणून घेणार आहोत. अं, माझ्यासोबत येथील ग्रामस्थ आहेत. दादा, नेमका स्मशानभूमीचा वाद हा काय काय आहे नेमका?
स्मशानभूमीचा वाद एवढाच आहे तर मागे ग्रामस्थांचा स्मशानभूमी बांधतो असा कुणाचंच म्हणणं नाही. स्मशानभूमी गावाला होणं आवश्यक आहे आणि ती पाहिजेच, परंतु मागे दोन वेळा नदीच्या पात्रात असल्यामुळे ती वाहून गेली आणि आता दोन वर्षे आता दोन वर्षे झाली स्मशानभूमी नाही. आता ज्या कॉन्ट्रॅक्टदाराने कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं आहे त्याला एवढंच सांगितलं आहे की ही जागा नदी पात्रात येते आणि नदी पात्रात येत असल्यामुळे आज ना उद्या तीही वाहून गेली तर पुन्हा तोच तोच खर्च शासनाला होणार आहे. तर पर्यायी जागा वरती उपलब्ध आहे त्याच ठिकाणी बांधावं. सदर जागा ही गुरचरणाची आहे आणि वरतीही जागा गुरचरणाची आहे, मग वरती बांध, तिथे सपाटी आहे. याशिवाय इथून खाली येण्यासाठी तिथे रस्ताही चिकट होतो, म्हातारी माणसं सरपटली तर पडतील आणि त्यासाठी वरती सपाट जागेवर जर बांधलं तर चांगलं होईल अशीच सर्व लोकांची इच्छा आहे. तर त्यांनी तसं करावं, नाही दुसरं काही विरोध नाही बांधायला.
खरं तर स्मशानभूमीच्या जागेचा वाद हा दुसरा तिसरा काय नाही आहे, नदीला लागून ही जागा आहे आणि त्यामुळे ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की ज्यावेळेस मान्सून काळात ही नदी दुधडी भरून वाहते त्यावेळेस ही जागा आहे स्मशानभूमीची ती पाण्याखाली येते आणि त्याच ह्याच्यासाठी की जो कोणी ठेकेदार असेल किंवा येथील जे काम होणार आहे ते सतत होणार नाही आहे, जो निधी काय येणार आहे तो प परत येणार नाही आहे. हाच मुद्दा घेऊन ग्रामस्थांनी असं सांगितलेलं आहे की इथं ही जी जागा आहे ही बदलण्यात यावी किंवा याच्या पर्यायी दुसरी जागा घेण्यात यावी. काय पण नक्की दुसरी पर्यायी जागा आहे का याबाबत?
वरती पाय जागा आहे ना, सपाट आहे, मस्त आहे ना, तिथं काहीच लोक नाही. दोनशे तीनशे माणसं आली तरी उभी राहतील.
ग्रामसेवक किंवा यांच्याशी आपल्या चर्चा झालेली आहे?
ग्रामसेवकी काही चर्चा झाली नाही.
झालेली.
हां.
ग्राम ग्रामसेवकांचं काय म्हणणं आहे याबाबत? आपले गावा गावासाठी किंवा ग्राम ग्रामसेवकांनी किंवा हे मुद्दा मांडलेला आहे का किंवा घेतलेला का?
ग्रामसेवकांनी त्यांना पर्यायी जागा तिथे सांगितलेली वर, त्यांनी त्यांच्या हट्टाप्रमाणे इथे घेता येते.
हां,
आमच्या गावकऱ्यांचं म्हणणं एकच आहे की इथे न नदीपात्रात न घेता वर पर्यायी जागा आहे तिथे घ्यावी त्यांनी बांधायला, बरोबर ना? असं.
तर ग्रामसेवक आणि येथील स्थानिक प्रशासन असेल यांचंही असं म्हणणं आहे की त्यांनी पर्यायी रस्ता आणि पर्यायी जी जागा आहे ती देण्यात आली, ती ही गुरुचरणाचीच जागा आहे. त्यामुळे हा प्रश्न कुठे उपस्थित झाला आहे हा महत्त्वाचा आहे, आपल्याला त्याचा शोध घेणं गरजेचं आहे. आणखी काही ग्रामस्थ आहेत ते आपल्यासोबत बोलतात. जरा काय आहे नेमकं जागेचं प्रकरण काय असतं एवढं शिकवायला?
नमस्कार, मी अजय डायरे. मी एक स्थानिक शेतकरी आणि ग्रामस्थ म्हणून या ठिकाणी उभा आहे. आणि विशेष म्हणजे हा जो मुद्दा आहे या मुद्द्याला एक राजकीय वळण देण्याचा जो काही प्रयत्न होतो, इथे राजकीय कुठलंही वळण नाही आहे. ग्रामस्थांच्या ज्या समस्या आहेत, मी स्थानिक शेतकरी म्हणून बोलतो. वरच्या भागात तुम्ही बघू शकाल, माझी वरच्या भागामध्ये जागा आहे आणि या जागेचा मी गेली चाळीस पन्नास वर्षापासून ज्या रस्त्याचा वापर करतोय. समजा उद्या माझी तिथे जमीन आहे, तिथे जर मला उद्या घर बांधलं किंवा एखादी झाडं लावायची असेल, काही करायचं असेल तर त्या ठिकाणी अगदी पाण्याच्या, कारण ज्यावेळेला आपण म्हणतो की गावाचा प्राथमिक मुद्दा स्मशानभूमी आहे, तर शेतीसाठी प्राथमिक मुद्दा पाणी असतं आणि त्या पाण्यासाठी जो रस्ता आहे, पर्यायी रस्ता म्हणजे दहा पावलावरती मी किंवा ही अनेक जे शेतकरी ते तिथे उतरत आहेत आणि त्यांचा जो रस्ता आहे तो जर इथे स्मशान झाला तो रस्ता बंद होईल आणि त्यांना ते त्यांना फिरून ज्या पद्धतीने ती चढण भाग आहे त्या चढण भागाने त्यांना चढावं लागेल आणि पुन्हा म्हणजे तिथे दहा पावला जो शेतकरी तिथे पोहोचणार आहे तो जवळपास दहाच्या ऐवजी पाचशे पावलावरती पोहोचणार आहे. त्यामुळे ही भविष्यात त्यांच्यासाठीही आपण जर विचार केला तर आमच्या गावामध्ये जो पाण्याचा प्रश्न होता त्या ठिकाणी पण ज्यावेळी नदीमधून पाणी घेऊन जावं लागत होतं त्यावेळी चढण चढून जावं लागतं, म्हणजे महिलांना जो त्रास होत होता तो त्रास कमी व्हावा म्हणून आपण पाणी योजना आली. आणि आता पुन्हा जर शेतकऱ्यांना भविष्यात जर तोच त्रास होत असेल त्यामुळे रस्ता जो अडवला जातोय त्यामुळे माझा त्या गोष्टीला म्हणजे कामाला विरोध आमचा नाही आहे, ग्रामस्थ म्हणून किंवा शेतकरी म्हणून आमचा कामाला विरोध नाही आहे. फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे की ही जागा बदलण्यात यावी आणि त्यासाठी पर्यायी जागा वरच्या बाजूला उपलब्ध आहे तर सर्वानुमते आपण ती जागा ठरवून त्या ठिकाणी काम करण्यात यावं. आणि विशेष म्हणजे यासाठी आम्ही म्हणजे मी स्वतः किंवा ग्रामस्थ आम्ही सगळे तयार आहेत की आपण ग्रामसभा ठेवू आणि त्यानंतर ग्रामसेवक किंवा शासकीय अधिकारी यांनी यावं आणि त्या ठिकाणी सविस्तर चर्चा करून जागा निश्चित करावी.
ग्रामस्थांचा विरोध नाही आहे पाणी योजनेसाठी, परंतु सॉरी स्मशानभूमीसाठी. इथे आता पूर्वी कसा इथे गणेश घाट होता, म्हणजे गणपती इथे आम्ही नदीचे जे बंधारा बांधला आहे तिथे आम्ही गणपती ठेवायचो पावसाळी. तर बंधारा बांधल्यामुळे आता तिथेची जागा आम्हाला राहिली नाही गणपती उतरण्यासाठी. तर भविष्यात आम्हाला इथे गणपतीसाठी किंवा काय गावाची पूर्ण एवढी लोकसंख्या आहे का इथे जागा होणार नाही. इथे जर स्मशानभूमी बांधली तर इथे गणपती आम्ही उतरू शकत नाही, म्हणजे इथे एवढी जागा राहणार नाही. म्हणून ती स्मशानभूमी जर पर्यायी जागेत वरच्या साईडला जे शेतकरी आहेत ते जागा द्यायला तयार आहेत त्यांच्या बाजूला, तर तिथे जर बांधली गुरुचरणच्या जागेमध्ये तर ती अधिक योग्य होईल असं आम्हाला वाटतं.
खरोखर या वादा <clears throat> वाद जेव्हा झाला त्यावेळेस माझ्याकडे सुद्धा सही घ्यायला आले होते लोक, पण मी म्हटलं आपण तक्रारी करत बसण्यापेक्षा वाद कुठेतरी सामंजस्याने मिटला पाहिजे. म्हणून ज्या लोकांनी पन्नास लोकांनी सह्या केलेला अर्ज माझ्याकडे आलेला, मी त्यावेळेस त्यांना म्हटलं थांबा, आपण वा बा बातचीत करून हा वा मुद्दा सोडू. याशिवाय या ठिकाणी जर घेतलं आहे तर या ठिकाणी आज शासनाचा जवळजवळ एक कोटीचा बंधारा झालेला आहे आणि स्मशानभूमी जर इथे झाली तर काही ग्रामस्थांचा किंवा माझंही म्हणणं आहे की या ठिकाणी राख वगैरे जाणार, ते पाणी पिण्यायोग्य होणार नाही. तसेच या ठिकाणी आम्ही जवळजवळ दहा बारा वर्षापूर्वी इथे एक पाणी योजनासुद्धा चालू केलेली होती. इथे विंधन विहीर <clears throat> तयार आहे, ओव्हर टँक तयार आहे. एक पर्यायी वापर म्हणून जेव्हा जरी आमच्याकडे नळ योजना आली असली तरी एक पर्यायी व्यवस्था व्यवस्था म्हणून या योजने याचा पाण्याचा आम्हाला उपयोग होईल. त्यामुळं इथे जागा जी उपलब्ध आहे त्या ठिकाणी घ्यावा आणि झाली तर चांगली गोष्ट आहे आणि सगळ्यांच्या संमतीने व्हावं हे काम, असं काही कोणाचा विरोध नाही आहे.
जर आपण बघितलं या जागेमध्ये जो काय ठेकेदार आहे, ज्यांनी कोणी बांधकाम करण्यासाठी जे कॉन्ट्रॅक्ट मिळवलं आहे त्याच्या बाबतीत जर बघितलं तर त्याबाबत पण आपण ग्रामस्थांशी जर संवाद साधला तर त्यांचं असं म्हणणं आहे की गावात तो जो व्यक्ती आहे ती गावातीलच आहे, त्यालाही देखील या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. नेमकं दादा काय आहे त्या कॉन्ट्रॅक्टरचं नेमकं असं काय झालं की त्याला इथेच पाहिजे?
निवड आपण जर बघितलं तर इथे जे काम होतं त्यावरती शेतकऱ्यांच्या रस्त्याचा प्रश्न आहे पहिला मुद्दा, त्यानंतर गावकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न आहे आणि त्याचबरोबर जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो आमच्या गावातला आणि आमच्या कामाला त्याला विरोध नाही आहे. आम्ही सुरुवातीपासून सामंजस्य मुद्दा घेतला की आपण ग्रामसभेने किंवा चर्चा करून हा मुद्दा सोडून घेऊ, पण कॉन्ट्रॅक्टरने एक निव्वळ अट्टाहास म्हणून अट्टाहास म्हणून मी ह्याच जागेवरती बांधेल असा दावा त्याने केला. आणि या संदर्भात आम्ही ग्रामस्थांनी मिळून पाण्याच्या प्रश्नावरती आणि शेतकऱ्यांच्या रस्त्याच्या प्रश्नावरती आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग आणि ग्रामपंचायत दोन्हीकडे अर्ज केला आणि त्या अर्जाची दखल घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागाचे इंजिनियर दोन वेळा या ठिकाणी येऊन गेले आणि ज्यावेळी इंजिनियर आले त्यावेळी पोलीस प्रशासनाचे दोन अधिकारी सुद्धा होते, त्यांच्यासमोर हा मुद्दा झाला आणि त्यावेळी स्वतः अभियंत्यांनी ज्यावेळी ग्रामसेवकांना फोन कॉल केला त्यावेळी स्वतः ग्रामसेवकांनी हे सांगितलंय की मी इथे जे बांधले गेले इथे मी बोललेलो नाहीये, वरती जी पर्यायी उपलब्ध जागा आहे त्या जागेवर बांधण्यात यावी. आमची एवढीच मागणी आहे की आमचा कामाला विरोध नाहीये, उद्याही त्यांना ते काम करावं आणि फक्त एवढंच आमचं म्हणणं आहे की जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडून शेतकऱ्यांचा रस्त्याचा प्रश्न, गावकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न हा सुटावा आणि हा जो वाद किंवा हे जे भांडण आहे असा आपापास आपण सगळे एकत्र मिळून आहे. खरं तर आम्हाला खंत वाटते की स्मशानभूमी आपल्या गावाला नाही आहे आणि विशेष म्हणजे इथं प्रेत सगळ्यांची जळणार आहे ना कोणा एकाची जळणार आहे. त्यामुळे आमचं म्हणणं आहे की ठेकेदाराने किंवा सामंजस्यपणे घेऊन चर्चा करून आणि अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी भेट देऊन हा मुद्दा सोडवावा एवढीच विनंती.
एकूणच जर बघितलं आपण आंत्रट गावातील स्मशानभूमीचा हा वाद दुसरा तिसरा काय नाही, काही लोकांचा इगो आहे त्यामध्ये. मात्र जर बघितलं तर माझ्या पाठीमागं बघताय ही जी नदी वाहते, हे ही नदी मान्सून काळात दुथडी वाहते. या अगोदर देखील गावाला स्मशानभूमी होती असं येथील ग्रामस्थ सांगतायत. ती जो बंदर आहे त्या बंदराच्या इथे ती स्मशानभूमी बांधण्यात आली होती, मात्र दोन वेळा मुसळधार पावसामुळे ती वाहून गेली होती. आणि त्याच अनुषंगाने हा मुद्दा उपस्थित झालेला आहे की ग्रामस्थांचं असंच म्हणणं आहे की आम्हाला स्मशानभूमी बांधण्यासाठी कुठलीच अडचण नाही आहे, कुठली आमच्या त्याला आडकाठी नाही आहे. मात्र ज्या अर्थी आपण एवढा मोठा निधी परत स्मशानभूमीसाठी खर्च करतोय तो पुन्हा या नदीच्या पात्रामध्ये खाली येऊन ही नादुरुस्त होऊ शकते, ती वाहून त्याचं मोठं नुकसान होऊ शकतं आणि त्याच अनुषंगाने या ग्रामस्थांनी त्याला विरोध केलेला आहे. मात्र जर बघितलं तर ज्या स्मशानभूमीचं बांधकामासाठी जी जागा ठेकेदाराने निवडलेली आहे ती मलाही कुठेतरी चुकीची वाटते, कारण का नदीला लागूनच ती स्मशानभूमी आहे. कारण का जेव्हा आपण एखादं मृतदेहावर संस् अंत्यसंस्कार केले जातात त्यानंतर अनेक त्याच्यावर प्रश्न उपस्थित असतात, कारण का त्याच्यानंतर पुढचे काही विधी कार्य असतात ते तिथं होत असतात. त्याच अनुषंगाने जर बघितलं तर ते विधी कार्य होत असताना तिथे जे काय असेल राग रागदुभाचा कार्यक्रम असेल ते पुन्हा एकदा त्या नदी पात्रातच मिसळणार. त्यामुळे येथील लोकांची एक ती एक भावना झालेली आहे की जे जर ते परत नदीत मिसळणार असेल तर ते नदीचं पाणी पूर्ण दूषित होणार आहे. त्या अनुषंगाने याला विरोध होत आहे असं मला वाटतंय. मात्र येथील ग्रामस्थ असंही सांगतात की त्याला जागा आहे पर्याय, तीच गुरुचरणाची आहे आणि येथील ग्रामसेवक असेल सगळ्यांचा त्याला ठराव मंजूर आहे. फक्त काही मोजके बोटावर मोजके एवढे आहेत की त्यांचा इथे विरोध होतोय. मात्र जर वरच्या भागात जर ती स्मशानभूमी झाली तर त्याला रस्ता देखील आहे आणि सगळ्या सोयीस्कर होऊ शकतात. ग्रामस्थांना देखील ते जाणं तिथं सोयीस्कर होणार आहे. कारण का जर एकी एकीकडे जर बघितलं तर ज्या स्मशानभूमी जिथे बांधण्यात येणार आहे त्या स्मशानभूमीकडे जाणारा जी रस्ता जो रस्ता आहे आपण समोर दिसतोय तो देखील पावसामध्ये चिकट होतो. त्यामुळे हा उतार जेव्हा उतार घेऊन स्मशानभूमीचा मृतदेह स्मशानभूमीत आणला जाणार आहे तेव्हा त्याला अनेक अडचणीचा सामना करावा लागणार आहे. त्याच अनुषंगाने जर बघितलं तर जो वरचा भाग आहे तो सखोल म्हणजे स सपाटीकरण आहे आणि त्या तिथे जर स्मशानभूमी बांधली तर त्याला अडचण नाही आहे, उलट सगळ्यांसाठी ग्रामस्थांसाठी तो सोयीस्कर पर्याय ठरणार आहे. तरी तुर्तास तरी मी इथे थांबणार आहे, कारण का दोन ग्राम ग्राम गावातील दोन गटामधील हा वाद असं तरी दिसतो दिसून येते. सध्या मला तरी असं वाटतंय की येथे प्रशासनाने खरं तर दखल घेतली पाहिजे. दोन जे गटातील जे ग्रामस्थ आहेत त्यांना एकत्र बसवणं गरजेचं आहे आणि याच्यातून जो पर्याय व्यवस्थित आहे तो निवडला गेला पाहिजे.
एकूणच राजकारणाच्या वादात अंत्रट गावाच्या स्मशानभूमीचा प्रश्न उपस्थित झाला असला तरी कवी सुरेश भट सांगतात, इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.